आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कर्जत विधानसभा क्षेत्रातील महिला भगिनींना साड्यांचे वाटप. शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडीच्या वतीने महिलांना घरपोच साडी. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून अनेक कुटुंबातील महिला भगिनींना आर्थिक हातभार लावला. त्यामुळे संपूर्ण राज्यातील महिला भगिनींनी आपला भाऊ म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुती सरकारचे भरभरून कौतुक केले आहे. याच पार्श्वभूमीवर कर्जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व कार्यतत्पर आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या कर्जत विधानसभा क्षेत्रातील कर्जत व खालापूर तालुक्यातील महिला भगिनींना दिवाळीची भेट म्हणून दिवाळी सणापूर्वीच अर्थात नवरात्री उत्सवाच्या आगमनालाच कर्जत विधानसभा क्षेत्रातील महिला भगिनींना साडी देण्याचा संकल्प केला. त्यानंतर त्याची पूर्तता म्हणून कर्जत विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडीतील शिवसेनेच्या महिला भगिनी प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचून महिलांना साडी वाटप करण्याचं काम आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील काही दिवसांपासून कर्जत विधानसभा मतदारसंघातील कर्जत आणि खालापूर या दोन्ही तालुक्यांमधील ग्रामीण व शहरी भागासह तेथील अतिदुर्गम भागात राहणाऱ्या धनगर आणि आदिवासी वाड्या वस्त्या अशा सर्वच भागातील कुटुंबांपर्यंत पोहोचून हे साडी वाटपाचे काम आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने सुरू आहे.